बाईतली ताई का आली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, बाईतली मैत्रीण का आली राधेचा श्याम झाला, बाईतली पत्नी का आली सीतेचा राम झाला, पण ज्याला बाईतली आई का आली तो जिजाऊचा छत्रपती शिवबा झाला. की हा हे चिकण्या असं म्हणतात आमच्याकडं. हा, तुमच्या चिकण्या चिकण्या म्हणतात. चिकण्या का म्हणजे तो देखणा आहे, तो सुंदर आहे. आता खरं तर स्टेजवर हे माग चोपदार तर किती चिकना आहे पहा ना तुम्ही. वा माऊली महाराज, ऐका, सुंदर सुंदर दिसायला सगळ्याला आवडतं. पण एक लक्षात राहू द्या बरं माझं बोलणं, पुरुषानं सौंदर्याला महत्व द्यायचं नसतं आणि स्त्रीनं श्रीमंतीच्या नादाला लागायचं नसतं. श्रीमंतीच्या नादाला लागल्यामुळं कितीतरी चांगल्या पुरी चुकीच्या घरात गेल्यात आणि सौंदर्याच्या नादाला लागल्यामुळं कितीतरी चुकीच्या पुरी आपल्या घरात आल्यात. पुरुषानं सौंदर्याच्या प्रेमात पडायचं नसतं आणि बाईनं श्रीमंतीत अडकायचं नसतं. मला माफ करा, पण या महाराष्ट्रात एक पोरगी श्रीमंतीच्या नादाला लागली तर तिला स्वतःचं आयुष्य संपवून घ्यावं लागलं. पुणे जिल्ह्यातलं वैष्णवी नावाचं प्रकरण जिवंत असताना काल मुंबईमध्ये एक चुकीची घटना घडली. त्या पोरीचा बाप आज उरडू ओरडून रडू रडून जळत्या चितेच्या समोर उभा राहून ऊर बडवून घेत होता आणि लोकाला सांगत होता, बाबा हो, श्रीमंती बघून पोरी देऊ नका. आजच्या बातमी का पुरुषानं बाईनं श्रीमंतीच्या नादाला लागायचं नाही, पोरीनं कधी श्रीमंतीत अडकू नये. तुम्ही लक्ष्मी आहात ना, तुम्ही काय श्रीमंतीत अडकता. आणि पुरुषानं सौंदर्याच्या नादाला लागायचं नाही. महाराष्ट्रातला एक पुरुष सौंदर्याच्या नादाला लागला तर उपसरपंच होता, पण गाडीच्या काचावरती घेऊन डोक्यात बंदुकीनं गोळी घालून घ्यावी लागली. पुरुषानं सौंदर्याच्या नादाला लागायचं नसतं. चेहरा आणि स्वभाव याच्यामध्ये जमीन आसमानाचं अंतर आहे. स्वभाव आवडला की चेहरा कसाही असला तरी तो आवडतोच, पण चेहरा आवडल्यानंतर स्वभाव आवडलच असं नसतं. लग्न होतं मग पाच वर्षाने तिचा स्वभाव कळतो. मग बिचारे माझ्याजवळ गाराणं गातात, आमचं लय अवघड आहे, आमचं लय अवघड आहे, जणू काय आमचं सोपं आहे. चोपदार, तुम्ही काय पाहिलं होतं? चेहरा पाहिला होता का स्वभाव? नक्की का? खरं सांगताय ना? तुम्हाला मर्यायची शपथ आहे घरच्या. चेहऱ्यापेक्षा स्वभाव महत्वाचा असतो, चित्रापेक्षा चारित्र्य महत्वाचं असतं. हा हा तुमचा हा जो ही जी पत्रिका आहे ना, या पत्रिकेवर माझं जे चित्र आहे ना, माझं चित्र ते माझं बी एड झाल्यानंतरच्या पहिल्या वर्षाचं आहे. ह्या चित्रावरच माझं जुळलंय. मग कीर्तनाचं म्हणतो मी, काय चित्र होतं माझं, काय दिसतंय बघा ना, किती चित्र गोड दिसतंय. तुम्ही कीर्तन झाल्यावर बघा पत्रिका, काय चित्र दिसतंय माझं गोरं गोमटं. लग्न झाल्या झाल्या ती माझ्याकडे एक टक बघत होती. मी तिला विचारलं, काय पाहते माझ्या डोळ्यात? ती म्हणाली, चंद्र, चांदण्या, समुद्र, सागराच्या डोळ्यात, समुद्र सागराच्या डोळ्यात. मी तिला आज सकाळी विचारलं होतं, काय पाहते ग? ती म्हणली, तुला पाहते रे. पण काय पाहते डोळ्यात, काय दिसतंय? चंद्र, चांदण्या, समुद्र. ती म्हणली, हम्म, चिपाडं सोडून काय दिसत नाही महाराज, फक्त चिपाडं दिसतात.
माझी बायको त्वचा रोग तज्ञ आहे, लोकाला बरं करते, गोरं करते, गोरं गोमटं करते आणि मला क्रीम लावाय सुद्धा होत नाही. थोबाडाचं वाटोळ झालं माझ्या. ते म्हणते तुम्ही तसंच वागा, तुम्हाला काही केलं. मी तिला सांगतो, खरं सांगू, अगं चित्रापेक्षा चारित्र्य जपता आलं तरी मी परीक्षेत पास होईल. चित्रापेक्षा चारित्र्य जपलं पाहिजे ना. चित्र काय आज असतं उद्या नसतं. छत्रपती शिवाजी महाराजाच्या समोर कल्याणच्या सुभेदाराची सून आणून उभा केली. राज नजरन आणलाय तुमच्या समोर, घ्या तुमच्या पदरात. छत्रपतींचे डोळे विस्पारले गेले. अरे अशीच आमुची माता असती रूपवती, आम्ही इतकेच सुंदर दिसलो असतो. बदले ते शिव छत्रपती. ज्याला बाईतली ताई का आली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, बाईतली मैत्रीण का आली राधेचा श्याम झाला, बाईतली पत्नी का आली सीतेचा राम झाला, पण ज्याला बाईतली आई का आली तो जिजाऊचा छत्रपती शिवबा झाला. मुसलमानाच्या बाईला साडी चोळी दिली, माघारी लावलं, दिसायला किती सुंदर होते. ऐकायचंय, पान खाल्लं तिनं तर घशातनं खाली उतरलेलं पान दिसत होतं. आपल्याला तर दिवसा बॅटरी लावून पाहावं लागतं, तरी आपण शायनिंग आणतो, माझी बायको लय देखणी, माझी बायको लय देखणी. किती सुंदर होती ती. एक वाक्य सांगेन मी, ऐकलं पाहिजे आपण. समोरच्या बाईला ताई म्हणणारे राजे खूप झालेत, पण समोरच्या बाईला आई म्हणून हाक मारणारा जगातला एकमेव राजा, त्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे. काळ्या राती काळ्या राती काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन, काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन, अशीच देखणी होती एका सुभेदाराची सून. त्या तरुणीला आई म्हणाला, आई ग, त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान. म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान,
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
काळ्या राती तळपत होत हो. बसलेले हात वर घ्या, घ्या एक साथ, एक टाळी. महिला मंडळ, छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून सुरक्षित आहेत मंदिरावरच्या कळस, पवित्र आहे आमच्या दारातली तुळस, भरून राहिले सुवासिनींचं कपाळ, आणि माझा राजा या दुनियेत जन्माला आला होता म्हणूनच झाली हिंदवी स्वराज्याची सुंदर सकाळ. ज्याला ज्याला माझ्या राजाविषयी प्रेम आहे, ज्याला ज्याला छत्रपतींविषयी प्रेम आहे, ज्याला ज्याला चारित्र्य महत्वाचं वाटतंय त्यानं टाळी वाजवली पाहिजे. का शिवाजी राजा झाला नसता ग, हिंदू धर्म बुडाला असता, शिवाजी राजा झाला नसता. हिंदू धर्म बुडाला असता. भल्या भल्यांची घेतली त्यानं आता मजाग, भल्या भल्यांची घेतली त्यानं आता मजाग. झाला महाराष्ट्राचा राजा शुभ माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शुभ माझा ग.
झाला महाराष्ट्राचा राजा शिव माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिव माझा ग.
धन्य धन्य जिजाऊ माता ग, जिथे जन्माला असा विधाता. किचन मध्ये गेलात की तुम्ही अन्नपूर्णा होता, लेकराचा अभ्यास घेतला की सरस्वती होता, दोन रुपये कमवता तेव्हा तुम्ही ताई लक्ष्मी होता, नवऱ्यावर संकट आलं की हातातल्या बांगड्या मागं सारता त्या दिवशी तुम्ही जगदंबा होता. मला असं वाटतं जगातल्या प्रत्येक पुरुषानं आपल्या घरातल्या बाईला देवी मानलं पाहिजे. प्रत्येक पुरुषानं प्रत्येक बाईला, घरातल्या प्रत्येक स्त्रीला देवी मानलं पाहिजे. पण तुम्हाला देवी मानण्याकरता तुम्ही सुद्धा देवीसारखं वागलं पाहिजे. धन्य धन्य जिजाऊ माता ग, जिथे जन्माला असा विधाता. भल्या भल्यांची घेतली त्यानं आता मजा ग, भल्या भल्यांची घेतली त्यानं आता मजा ग. झाला महाराष्ट्राचा राजा शुभ माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शुभ माझा ग.
झाला महाराष्ट्राचा राजा शिव माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिव माझा ग.
काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाच ऊन, काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाच ऊन. अशीच देखणी होती एका सुभेदाराची सुन. त्या तरुणीला ये म्हणाला आई ग, त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान,
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
ओ हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान. आ हे चारित्र्याचं उदाहरण आहे. चित्र आज असतं तसं उद्या नसतं. नका अडकू ल्यावेमध्ये. काय आवडतंय जीवाला? ल्यावे. हित होतो आपण.